बुवा मी मुणगेकर बुवांका नाव ठेवण्यावर बुवा नाही, पण तू काय सांगितलं की मुणगेकर बुवानी माका असो घडवल्याने हा की यांच्या छाताड्यावर बस बुवा जन्माक येऊचो तुझ्या माहितीसाठी सांगतो. आणि जो अति करता भजन सोडून आई वडिलांपर्यंत जो बुवा जाता त्याच्याबरोबर मी बसतच नाही, मग तो किती महान असू दे नाही तर किती घाण असू दे. माझं एक स्टँडर्ड आहे म्हणून मी सुरुवातीला सांगितलं, तुमच्यासाठी हे गाणं म्हणतो, त्यांचा वाढदिवस आहे. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. आशीष आशीष आशीष, happy birthday, happy birthday. बुवानी मगाशी खूप आपल्या भाषेत काय ना काय भाटियार, बुवा भाटियारमध्ये माझ्याकडे नोटेशन पण हा. माका तुझ्या गायनाक माका नाव ठेवचं नाही, फक्त आवाजात जरा तुझ्या धार लाव एवढाच माका सांगूचा. आणि त्या तबलावादक तुझं कोण जन्म झालो तेव्हा बसलो, म्हणजे त्याच्या बारशाक गेलो ह्यो, त्या तबल्यावाल्याक सुद्धा सांगते तुझा आहे तुझं पासी परी तू जागा चुकलासी. असल्या कलावंतांकडे बसून तुझी सुधारणा होऊ शकत नाही. आणि बुवा मोठेपणाचा विषय नाही, या भारूड भांडूपासियांच्या साक्षीने आणि त्या मातेच्या साक्षीने सांगतोय, हे दोन कलावंत माझ्याकडे असत, हे जेव्हा उपलब्ध नसतील तेव्हाच तिसरे कलावंत माझ्याकडे बसतात. ह्या आमचा भावबंदापेक्षा पुढचा नाता लक्षात ठेव. कलावंत जर मी जर असो टार्गेट बुवा असते तर असे हे नामांकित कलावंत अर्थात नामांकित म्हणजे मी पण माझं पण भार आहे त्याच्यात नामांकित करण्यासाठी. सुरुवातीक यांका कोण नाही बोलवायचे, मी सांगतोय ना, देवदत्त पुजारी बुवा आमच्या मुनगे गावचे, त्यांच्याकडे हे बसायचे. हे म्हणजे आमच्या देसाईंबरोबर मागसून मागसून हे फिरायचे. आणि आज त्यांचं नाव हा, अर्थात त्यांनी पण काहीतरी कमीपणा घेतल्याने म्हणून त्या ज्या स्थान आज प्रत्येकाच्या मनामनात असता. योगेश सामंत, संदेश सुतार, लोके बुवांकडे हीच जोडी हवी. याचा काय हा? दुधव चालता, ताकव चालता, कायम नसल्यावर पाणी पण भागवता. त्याका काय वन मॅन शो हा. ते का मी सांगतोय, जर मंडळान सांगला असता थंय मंडळी हाडू नको, पकवाजवाले हाडू नको, तो पाच आवाज काढणार होतो तेव्हा माझे आठ हजार चाललंय मी घरात. पण त्यांनी धंदो मांडलेलो हा. तू माका त्या भजना बिजना विषयी बुवा तू मगाचपासून सांगतोस ना रे, खयची गाणी खय मनाची ती, एवढं माका अक्कल नाही का व्हायात बरळत जातं.
वर म्हणता हो, बोमटाची फक्त गाणी म्हणू शकता. एक तुझ्यासाठी गाणं म्हणतो बघ आता. आता ह्या मी ज्या मंडळी वर गाणं म्हणते ना, ह्या मी स्वतः स्वतः माझ्या अकलेप्रमाणे म्हणते. म्हणजे दिवाना पिक्चर मधलं गाणं आता जुन्या लोकांना माहिती आहे. तेव्हा पण माका ऋषी कपूरचो बुवा फोन इल्लो की बुवा हे गाणं तुम्ही म्हणायला त्या पिक्चर मध्ये पाहिजे होता. तुका काय साधं करून ते बोलवतले आवाजात ना जरा हे का कर, नाही तर थोड्या वेळात खोंडकावर येतील तुला, लक्षात ठेव. जेवताना कसं दोन तीन डिश खाल्लंस तेव्हा लाज नाही वाटली. तेरी उम्मीद तेरा बेंबेच्या देठापासून बॉम्ब आटतो रे तू बघ ना बॉम्बटान हयसून पट्टो मारीत जाशी. येचून माका त्या बुवाचो माका लय आदर हा. कोण रे नाव काय त्याचा? थोडी येचून ही काय गजर बनवल्या तिने रे. कोण रे तो? तू बाजू बाजू की झाली रे. बरोबर आवाज काय वाजव रे. खुडियेचून इलो इलो, खुडियेचून इलो इलो, इलो इलो एक कांडे चोर, इलो इलो एक कांडे चोर, इलो इलो. काय शब्द रचना. एकदा त्या बुवासाठी सगळ्यांनी जोरदार टाळी वाजवावं, तेव्हा शपथ सांगते. अरे कांडे चोर तुका फेका म्हटल्या रे. असू दे, ते जवळचे मित्र असत, आम्ही जरा लांबचे असो. तेरी उम्मीद तेरा तारेसारख्या जाव काय काय बोमटा घे परत वर. तेरी उम्मीद तेरा इंतजार करते हैं, है सनम हम तो सिर्फ तुमसे प्यार करते हैं. है सनम हम तो सिर्फ तुमसे प्यार करते हैं. है सनम हम तो सिर्फ तुमसे प्यार करते हैं. माका बुवा तू शिकवू नको खयची गाणी. आता ह्या गाणं जर वरती मी आताचा गाणं म्हणते तर वरती म्हटल्यावर कसा वाटत तुम्ही सांगा नंतर. शुक्र तारा मंदवारा चांदणे पाण्याचे, शुक्र तारा मंदवारा चांदणे पाण्याचे, चंद्र आहे स्वप्न आहे धुंद या गाण्यातली, आज तू डोळ्यात माझ्या, आज तू डोळ्यात माझ्या, मिसळून डोळे पहा. ए तू अशी जवळी रहा, लावून धर. तू अशी जवळी रहा. स्थानेश्वर क्रिकेट संघ किंजवडे मुंबई यांच्याकडून हे एकशे एक रुपयांचं बक्षीस आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. ऐक, ही गाणी खालच्या पटीत होता, हरजा बिरजा माका शिकू नको तू. योगेश सामंत यास व संदेश सुतार यास देवेंद्र चव्हाण बुवा यांच्याकडून एकशे एक एकशे एक रुपयांचं बक्षीस आहे. सखी मंद झाल्या तारका, सखी मंद झाल्या तारका, शील का आता तरी येशील का, येशील का, सखी मंद झाल्या तारका, सखी मंद झाल्या तारका. एक धागा सुखाचा. ए, ही गाणी वरच्या पटीत म्हणाल बघ. भजनाचो बुवा एक लक्षात घ्या, तरुण भजनी बुवा आहेत. मी तुमका सांगण्या एवढं मोठं बुवा नाही. पूर्वांग प्रधान राग असतात आणि उत्तरांग प्रधान राग असतात. उत्तरांग प्रधान जे राग असतात ते वरच्या पटीतच गायले पाहिजे, पूर्वांग प्रधान असतात ते खालीच. आता हे सुराणू चंद्रवा हे खालच्या पट्टीत गाऊन त्याला मजा येणार नाही मित्रांनो. आता हे माझ्यापेक्षा श्रेष्ठ आहेत. ऐक, एक धागा सुखाचा शंभर धागे दुःखाचे, करतारी हे पुण्य मानवा तुझ्या आयुष्या. ह्या खालच्या पटीचा बरोबर ना? ह्याच जर गाणं आता वरती घेतला तर एक धागा सुखाचा शंभर धागे दुःखाचे, जमात चांगलं जमात काय मग खोळ्या तो काय काय बडबडतो हय कोण लंडू कुंडू बसलो बरोबर तुझ्या. बघ ह्या तरी जरा वरच्या पटीत म्हणान बघ जमता काय. सतरा अठरा तुका हगीच सोडून येवची लागती बाहेर जाऊन. माझ्या नादाक लागा नको तुका सांगा, मी एवढो महान बुवा नाही पण तुझ्यापेक्षा भारीच होय. आणि तुझ्या तो दुसरो गुरु बंधू हा त्याच्यापेक्षा पण होय. बाकी सगळ्या गुरुबंधूंच्या तुझ्या मी नतमस्तक असते पण दोघांपेक्षा नक्कीच भारी होय. बॅ कर आणि घरात जा. असू दे माझो शेजारी हा मगाशी माका डाळी बिळीबद्दल बोला पण त्याका विचारा तुका जर लिंगडाळ तिट्यावर जावचा असलो तर रस्तो खंयचो त्याका विचारा ना. मधीच जर गडगो डाळलंय तर तुका किंजवडा बिंजवडा कधीच जावचा लागत, लक्षात ठेव. हा अरे मेरेक मेर आणि आहे डाळी बिळी म्हणता. आता या लिंगडाळकरांनी उद्या युट्यूबच्या माध्यमातून ऐकतले, जोयला तुका फोन करतले ते कसले रे डाळी तुका वय तुका भिजत घालून नाही मारू ते. ह्या लगीन करूचा परत हो पळया आता पोरांक. अरे बुवा हे माझे तरुण वर्ग, मी ही जागृत देवस्थान बुवाच्या ह्या मी वादाक नादाक पडत नाही. मी तीनच बुवा ठेवलेले आहेत वादाक माझ्याबरोबर. तिघवले कुडाळ तालुक्यातले असत, त्याच्यातले दोन जास्त फॉर्मला, तिसऱ्याच्या शक्यतो मी नादाक नसतोय. तर त्या देवीक माझ्या आजच्या बारीतून जर माझ्या हातून जर सेवा घडली असत तर एकच विनंती आहे, माझे तरुण वर्ग पस्तीस ते पंचेचाळीस वयातलो जो रखाडलेलो तरुण हा रखाडलेलो पस्तीशीच्या खालच्यानी अजिबात गप बसायचा, अजिबात तोंड उघडायचा नाही. तुम्ही वाशिम बांधांचं तयार राहूच्या तर बाकीच्या आधी आटपाने. पस्तीस ते पंचेचाळीस पर्यंत जे रखाडलेले तरुण आहेत त्या आईक माझा आजच्या बारीतून एकच सांगणं हा की त्यांचे मे महिन्यापर्यंत करे उजवाने ते मार्गाक लागा दे. आणि त्यांका पण वाटतं ना की आमचा काहीतरी लग्न होऊचा, पण इलाज नाही हा. होय आता भगिनी कमी होत, शंभर टक्के मुलगे असत आणि सत्तर टक्के मुली असत, म्हणजे तीस टक्के मुलगे लग्नाशिवाय रवतले आहेत, लक्षात ठेवा. किती? तीस टक्के. पण मी त्या भगवंताक सांगतोय तुम्ही आई वडिलांची प्रामाणिक सेवा करा, शंभर टक्के त्या भगवंतान तुमका तोच दिला ना म्हणजे ते दाणे शंभर टक्के देणार. फक्त प्रामाणिक आपल्या आई वडिलांची सेवा करा, कुलदेवतेची सेवा करा आणि ग्रामदेवतेची सेवा करा. फक्त तुमच्यासाठी दोन मिनिटं एक गाणं म्हणतोय म्हणजे प्रत्येकाक वाटतला की लोके बुवा ह्यो माझ्यासाठीच गाणं म्हणता. पस्तीस ते पंचेचाळीस आकडो लक्षात ठेवा वयाचो. ऐ तू पण आहे ह्याका दुसरा वया झाला, त्याका याक नाही गावला. गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्ण पूर्ण चले समुद्र सरिता पुरिया सदा मंगलम शुभमंगलम शुभमंगलम शुभमंगलम. मंडळी जमली सारी सजलेल्या मांडवदारी, मंडळी जमली सारी सजलेल्या मांडवदारी, बोला शुभमंगल सावधान सावधान. दोन जीवाचे व्हावे मिलन, व्हावे या शुभ दिनी, झाले शुभ मंगल शुभ दिनी. दोन जीवाचे. हा काय इथे जर भगिनी कार्यक्रम ऐकत असतील तर सांगतोय, पळून जाऊन तुमका ही मजा लग्न गीता वगैरे ऐकाक मिळाची नाही. तर काय सकाळी तुमतुम सामसुमच असता, पण जेव्हा मुलगी मंडपातून निघून जाताना तेव्हा खरा दुःख होता तर बापाक होता. भगिनी ऐका, माया पित्याच्या ह्या गाणं मानान बघ बघ ना मानान, मी सांगतोय ना माळेर झोपात नवरी तू ना अति करूक लागलो जा मग सांगा ठेवतोय. हा नाही नको असा माझो मी जवळचो आतो, मी त्याका दुखवीत नाही, बारी नाही कधी माझं नाव सुचवूचो. हा त्याका दहा ते बारा बारी ह्या वर्षात मी दिलंय, विचारा त्याका नाही कोणी युती म्हणजे काय हा त्याका माहिती होता मला नाही तर काय करता रका खावची बाळी लिहिली असती या लोक्या वांगडा वाकडा आता खाय चुलीची लाकडा, आता दोघांची पिसावतं ते पिसवान आली. माया पित्याच्या सावलीतला काळ सुखाचा ओसरला, लेक चालली सासरला, लेक चालली सासरला, माय पिल्याच्या कावलेतला काळ सुखाचा ओसरला, लेक चालली सासरला, लेक चालली सासरला, लेक चालली सासरला. ही गाणी आजच्या तरुणींका भग मित्रांका माहिती नाही, ह्यांका हालीच्या तरुणांका खयची गाणी माहिती, याकच फक्त सांगते बघा. तुझ्यावर भरलं ग तुला आता मन भरलं ग तुझं, तुझ्यावर भरलं ग तुझं आता मन भरलं ग तुझं, गद्दारी करून तू समजशी गद्दार मला, गद्दारी करून तू समजशी गद्दार मला, पाखरा आधार केलं तुला, आधार केलं तुला. तरुणांका सांगते, आपण भांडूप आणि पंचक्रोशीतले सगळे आहात, या गाण्यांवर विश्वास ठेवू नको. ही येतली गाणी आणि जातली, लक्षात ठेवा. ह्या काय नाही, ह्या अळवावरचा पाणी हा. येवा तुम्ही. अरे बाबा माझ्या नाव काय? अमित सावंत. या गाण्यावर त्यांनी होंडा गाड या गाण्यावर विश्वास ठेवल्याने पाचशे एक रुपये दिल्याने बघा भाई, धन्यवाद. हा म्हणजे काय आता करणार, असा होता आमचा पण नाही झाला आता त्या वयात, काय करणार, विश्वास ठेवलेला. राजेंद्र घाडीगावकर, माझे परममित्र राजेंद्र घाडीगावकर बुवा रामगड यांच्याकडून हे एकशे एक रुपयांचं बक्षीस आहे. तसेच चौथळी दिली ते बघलात ना, म्हणून सांगतोय तुमका. <laughs> एक गाणं फक्त म्हण. सासरलाही बहीण निघाली, सासरलाही बहीण निघाली, भावाची पडती अक्षता डोई वरती, हृदयी चौघडा गाती गाती, राम जानकी कृष्ण रुक्मिणी, राम जानकी कृष्ण रुक्मिणी, शोभे ही जोडी. ठीक आहे, दहा वाजून गेले. फक्त एक माझे मला आवडतं म्हणून ते गाणं म्हणतो आणि मग गजराला सुरुवात करतो. बुवा आपल्या पद्धतीने करतील. बुवा आदेश कराडे, हा करावडे, आदेश करावडे यांचे पट्ट शिष्य बुवा परेश रेडकर यांच्याकडून हे एकशे एक रुपयांचं बक्षीस आहे. नको छळू रे नंद किशोरा, नको सोडू वेणी कान्हा रे, नको सोडू वेणी, धरलेला हात सोड तू कृष्णा, जाऊ दे विकण्या लोणी कान्हा रे, जाऊ दे विकण्या लोणी. तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी, तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी, पिचली माझी बांगडी अशा. तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी, तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी, रीत कान्हा तुझी रे, रीत कान्हा तुझी रे नाही बरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी.
अमित सावंत यांच्याकडून योगेशसाठी हे दोनशे एक रुपयांचं बक्षीस. हो, तुमच्यासाठी एक गाणं म्हणते, जरा थांबा. भारी भारी हा. तुम्ही एवढे स्टेजवर येऊन आमका मोठा करतास म्हणजे. रंग कधी दिसणार तुला, तुमच्यासारखंच मी सुद्धा पहिलो समदुःखी होतोय, पण आता व्यवस्थित असं. रंग कधी दिसणार तुला, लाजणाऱ्या फुलातला, सांग कधी ए वेड्या, सांग कधी कळणार तुला भाव माझा मनातला, सांग कधी कळणार तुला भाव माझा मनातला, रंग कधी, रंग कधी दिसणार तुला, रंग कधी दिसणार तुला, लाजणाऱ्या सांग कधी, सांग कधी. अमित सावंत पाचशे एक रुपये फोंडाघाट. सांग कधी कळणार तुला भाव माझा मनातला, सांग कधी कळणार तुला भाव माझा मन, भाव माझा मन, भाव माझा मना. एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. कार्यक्रमात असे लोक शोभा वाढवतात कार्यक्रमाची, लक्षात ठेवा. पैसे येतात जातात, परमेश्वराच्या कृपेने आणि तुमच्या मायबाप भजनी श्रोत्यांच्या कृपेने खूप पैसा या हरिनामाच्या माध्यमातून कमवला. पण अशी लोक जेव्हा आनंद लुटतात तेव्हा वातावरण बदलतं, नाहीतर नुसती हय भजना करून आमका कोण किंमत देवचो नाही. प्रशांत मोरे पोवडा घेण्यासाठी एकशे एक रुपयांचं बक्षीस आहे. जरा पेटीला लेवल द्या. बुवा आमचे, आम्ही ना आमचे चाहते बुवा थोडे असतील थोडे, पण ते कट्टर चाहते आमचे असतात, कट्टर. उमर घुसमाट आणतो पर्यंत. तुझ्या गजरात, तुझ्या गजरात माईक बंद होता, तुला जागा ठेवतोय. असं होऊ नये बुवा, पण माझोचा.
हा बुवा, याचं नाव काय? पार्थ. बुवा पार्थ खूप सुंदर लटक वगैरे आहे, देवा शपथ सांगतोय. पण माका जर मानत असशील तर सांगतोय हा, नाही तर तू म्हणशील बाप्पांची इज्जत करता असं नाही. चांगल्या कलावंतांकडे जा, देवा शपथ सांगतोय, इज्जत नाही, ते देवीच म्हणून सांगतोय. ह्याच्याकडे नॉलेज घे तू, पण मुणगेकर बुवांकडे जा. म्हणजे स्वरात तुका कसा गावचा ना त्या पद्धतशीर ते शिकवतो. या धावडा यो साधो तुका नाला सोपाऱ्यापर्यंत जोडीत नाही जर तर बोल परत साधं अजून दोनच राजे इथे गाजले, दोनच बुवा सिंधुदुर्गात गाजले. कोकण पुण्यभूमीवर एक तो वर्धे गावात, एक तो वर्धे गावात, एक लिंगडाळ गावात, एक या असा गाणं नाही हा, फक्त ह्यांच्यातून धूर येण्यासाठी फक्त तेवढा म्हणतोय, बाकी काही नाही माझं त्याच्या स्वार्थ. दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला, दलितानी दलितांचा राजा माती पोटून गेला. असे नरबली दोन्ही शोभले. आ, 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 महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, या कोकणात गणेश चतुर्थीचा होता. हे भजनावर असणारं प्रेम लक्षात घ्या. आपण कोकणवासीय एवढ्या मोठ्या संख्येने दहा वाजून गेले तरी मोठ्या संख्येने उपस्थित आहात.
हे माझ्यावरचं प्रेम नाही आहे त्यांचं, हे भजनावरचं प्रेम आहे आणि याला भांडूप म्हणतात. एकदा जोरदार आपल्यासाठी सर्वांनी टाळ्या वाजवा. पाचशे एक रुपयांचं पुन्हा एकदा बक्षीस झालंय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. भिकाजी कांबळे यांच्याकडून एकशे एक रुपयांचं बक्षीस आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. दुर्गा माते दया दृष्टी भवभय चिंताहारी, भवभय चिंताहारी, भवभय चिंताहारी, अंबे आलो तुझ्या दरबारी. आ आ आ बुवा, पाटील बुवांची एक गाजलेली गवळण तुला माहिती पण नसेल. भोळा भोळा के माझा हरी, आ आ भोळा माझा हरी, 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 भोळा भोळा के माझा भोळा भोळा के माझा.